नमस्कार मंडळी, कसं आहात सगळे? मजेत ना? मी विनंती तुमच्या सर्वांचं विनंतीच किचनमध्ये स्वागत करते. आज मी बनवते bhendi chi bhaji, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते. तुम्ही नक्की अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अर्धी एखादी चपाती किंवा भाकरी तुम्ही जास्तीचीच खाणार याची गॅरंटी आहे मला. आणि बऱ्यापैकी bhendi chi bhaji सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांना खूप जास्त आवडते. माझ्या घरात आठवड्यातून दोन ते तीन वेळा मुलांसाठी होतेच होते आणि ती अशाच प्रकारे करते मी, त्यामुळे ते पोटभर जेवतात. तुम्हीही करून बघा. पहिलं तर आपण भेंडी छान धुवून घेतली, नंतर त्याला पुसून ड्राय करून घेतलं, नंतर भेंडी चिरून घेतली. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून भेंडी आपल्याला छान भाजून घ्यायची बरं का, मस्त भाजून घ्यायची, ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची. त्यानंतर काढून घेतलं ते. नंतर मी हे वाटण तयार केलं, त्यासाठी मी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि टोमॅटो हे बारीक करून घेतलं. छान तेल सुटेपर्यंत तो मसाला परतून घ्यायचा आहे आपल्याला. जितकं तुम्ही वाटण छान परताल तेलामध्ये, जितका वेळ घ्याल आणि त्याची म्हणजे तेल सुटायला वगैरे सुरुवात झाली की ओळखायचं की आता आपली भाजीसुद्धा छान होणार आहे. त्यामुळे मसाला मस्त परतायचा, त्याला थोडासा वेळ गेला ना तरी हरकत नाही. तर आपण त्यानंतर ते वाटण तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि भेंडी टाकून घ्यायची, पुन्हा परतून घ्यायचं आणि यामध्ये मी शेंगाचा कूट टाकला. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि पुन्हा परतून घेणार आहे. पहा, आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. हळूहळू भाजीला तेल सुटायला सुरुवात होते. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायला विसरायचं नाही बरं का. पहा, आता हे छान परतून झालं आहे. आता आपण याच्यावर वाफ द्यायला ठेवणार आहे. एक पाच ते सात मिनटं, पाच मिनटासाठी आपण वाफ दिली. पुन्हा हे परतून घ्यायचं आहे आपल्याला छान. आणि मला असं वाटलं की आता मला अजून एकदा वाफ द्यायला ठेवायचं आहे. मी पुन्हा हे छान परतून घेतलं होतं. पहा, मस्त दिसते की नाही आपली bhendi chi bhaji. आणि मी आता याला परत एकदा वाफ द्यायला ठेवणार आहे. एक दोन तीन मिनिटासाठी मी वाफ दिली आणि ही पहा आपली bhendi chi bhaji तयार झाली. कशी झाली नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल, नक्की आवडेल. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंटसुद्धा करा. Bye bye.